प्रेक्षकांची प्रतीक्षा संपली. आजपासून धर्मवीर दोन प्रेक्षकांच्या भेटीला. पाहूयात धर्मवीर दोन मध्ये नक्की काय असणार आहे. मागील काही महिन्यांपासून धर्मवीर दोन या चित्रपटाविषयी संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता होती. धर्मवीर एकच्या यशानंतर आणि त्यानंतर राज्यात घडलेल्या एकंदरीत राजकीय घडामोडीनंतर धर्मवीर दोन या चित्रपटात नक्की काय असणार आहे, धर्मवीर दोन नक्की काय संदेश आपल्याला देणार आहे हे जाणून घ्यायची संपूर्ण महाराष्ट्राला इच्छा होती. अखेर धर्मवीर दोन हा चित्रपट आज रिलीज झालाय. आजपासून राज्यभरातील प्रमुख सिनेमागृहात आपल्याला हा चित्रपट पाहता येणार आहे. नाशिकमध्ये तर शिवसेना शिंदे गटाकडून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी हा चित्रपट बघण्यासाठीचं विशेष आयोजन करण्यात आलंय. शहरातील विजय ममता सिनेमागृहात धर्मवीर दोन या चित्रपटाचा शो सध्या सुरू आहे. एक वेगळी ताकद, एक वेगळी ऊर्जा या चित्रपटातून निर्माण होईल असं शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय.
तर या ठिकाणी आमचे योगेश मस्के यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी हा चित्रपट पहिल्याच दिवशी ज्या पद्धतीनं सर्व शिवसैनिकांना बोलवून आमंत्रित केलं, त्यामुळे योगेश मस्के आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन. सर्व शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी ताकद या निमित्तानं शिवसेनेत आणि शिवसैनिकांमध्ये निर्माण होईल अशी मला खात्री आहे. कसा खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा झेंडा कसा रोवला गेला हे सगळ्यांना बघायचंय आणि हिंदुत्वाचं राज्य पुन्हा एकदा या महाराष्ट्रात आणायचंय. त्यासाठी आपण बघतोय की संपूर्ण नाशिककर मध्ये एक वेगळा उत्साह आहे आणि सर्व रेकॉर्ड हा चित्रपट मोडेल अशी मला खात्री आहे.
तसेच विजय ममता सिनेमागृहाबाहेर शिवसैनिकांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केलाय. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, युवा सेनेचे नेते राहुल कनाल यासह शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.